Hello guys, welcome to my YouTube channel आणि श्री स्वामी समर्थ सर्वांना आणि शुभ सकाळ सर्वांना. हा बघ आमचा पिंटू. आम्ही आलो कनकेश्वरच्या. पिंटू थांबत आता चाललोय आम्ही, बसलो थोडा वेळ. पिंटूची बॅग बघा अडकली मानेत. ए अड्या काय ते ऐ तुटल देस पप्पाकडे देस. अजून भरपूर पायऱ्या आहेत चढावच्या. आवरावर चालू आहे अजून. कधी चढू, दम लागला आणि बसलो थोडं वेळ. थोड्या वेळ जाऊ आता वरती. वरती गेल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो देवळाची. आम्ही कनकेश्वरला आलोय. अजून एवढे चढायचे पायऱ्या, अजून अर्ध चढलं, अजून अर्ध एवढं, अजून भरपूर एक डोंगर आहे चढाचा. बापरे, दम लागला आताच. बघ, पिंटूचे बाप्पा. पिंटू चाललाय पुढं पुढं, मी मागे पडले, दम लागलाय. ताजी मावशी आहे ही बघ.
कनकेश्वरचं सर्व दर्शन होऊन नंतर ही एक पिंडी भेटते आपल्याला कनकेश्वरलाच. तिथे पण आम्ही दूध वाहिलं त्या पिंडीवरती आणि तांदूळ वावले. म्हणजे तांदूळ सोमवार म्हणजे कधीही वाहू शकतो आपण तांदूळ, असं काही नाही. चांगलं असतं तांदूळ पिंडीवरती वावल्यानंतर. आणि नंतर आम्ही तिथून बाहेर पडल्यानंतर आम्हाला इथे असे माकड दिसले. माकड तर नेहमी असतात. आपल्या हातामध्ये जर काय असेल तर खेचून घेऊन जातात. अगोदर सावध राहायला लागतं, नाही तर काहीही असू दे तरी घेऊन जातात. पण त्यांना काहीतरी खायला घालायला लागतं, नाहीतर मग ते आपल्या हातात जी बिस्किट काय असेल ती ओढून घेऊन जातात. आज पिंटूवर आणि माझ्यावर हमला केला नाही, कारण का ते त्यांना कोणतरी पोहे टाकलेत, ते पोहे खायच्या पद्धतीने. आणि आम्ही बिस्किट नेलं होतं त्यांना, बिस्किट खात होते ते. आमच्या इकडे बिस्किट होतं.
विनोद जा, बालाजी जा. विनोद दिवशी लवकर.
हातान दे ते पोरं काय करणार बाबा?
पिंटू लाव. चल आता ये, आता ये. शिवाय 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 शिवाय.
अंगावर लक्ष नको.
पिंटू सावध. ओम शिवाय.
काय आलं बघ मम्मीच्या बरोबर व्हिडिओ करतो मम्मीच्या बरोबर.
नको तेच बघ.
हो बस देता.
नाही तुला बदली तू या.
तुला
रागवला पिंटूला. आमच्या पप्पा बदलावणार आहेत म्हणून पिंटू रागवला. अरे चल नाही.
हे तिथं वरती घे, तिथं वरती. आता आपले अरे बाई इथून गेलो ना सरलो ना काय घेईन. चल खाद्यावर रे, लवकर ये. आता का चरा नाही लास्ट चरा नाही.
आता मी एवढी
मला बालका बोला सांग.
चढ नाही.
रात्री लवकर ते पिंटू जाऊ एक दिवस. खरं खरं करीन.
ए या ये लवकर. होय चला र. होय, आवरा टाइम काय, या लवकर. तेव्हा अजून आवरी चरण चरायची आहे.
ना आपण.
अजून आवरीच आहे. अजून गाय मुक नाही आला. गाय मुकाला काय, चला गाय मुक यावाच अजून. आता अंगात पेंगल्लू. हा बघा आमचा पिंटू. पिंटू विमान उडतय. अरे चल पोचावू चुका आता. अरे आपण वारा बघ किती वारा, किती वारा सुटलाय. बोल काय सांगतेस बोल. हा घे उडव. प्लेन गेला का त्याच्या झाडात.